बऱ्याचदा खुप साऱ्या गोष्टी out of control होऊन जातात. आपल्या हातात त्यावेळेस काहीच उरत नाही. ना मागे जाण्याचा रस्ता असतो आणि ना पुढे पाऊल टाकता येतं. आयुष्याची गोची झालेली असते. अशा वेळी त्रास होणार, खूप होणार, एवढा की मरून जावं वाटेल. कारण माणसाची प्रवृत्ती ती नेहमी सोपा मार्ग शोधण्याची. मरण खूप सोपं असतं आणि जगणं अत्यंत कठीण. त्यामुळे साहजिकच माणूस मृत्यू स्वीकारतो. पण या मृत्यूने कोणाचे प्रश्न सुटतात? फक्त तुमचे. बाकीच्या लोकांचे उलट प्रश्न वाढून जातात. अशा वेळी शांत राहा. श्वास गुदमरत असतो, मोकळा श्वास घ्यायची गरज असते. त्यामुळे मोठा श्वासोच्छवास घेण्याची स्वतःला वेळ द्या. काही काळासाठी मनाला कुठेतरी गुंतवून ठेवा. एक मोठा स्पॉज घ्या. पण हार मानू नका. आयुष्यात कोण येतोय, कोण जातोय, आयुष्यात कोण साथ देतायत, कोण साथ सोडतील, फरक पडतो तरी काय? येणारे आलेत, थांबलेत, वेळ स्पेंड केला आणि सर्वात मोठी गोष्ट धडा शिकवून निघून गेलेत. कोणाच्या एकाच्या जाण्याने जेव्हा फॅमिली संपत नाही तेव्हा कोणाच्या एकाच्या एक्झिट होण्याने कर्तव्य कसे संपतील? आयुष्य युद्धापेक्षा कमी नाही. युद्ध जिंकायचं असेल तर लढावं लागेल. न लढता शस्त्र ठेवलीत तर तुम्हाला लोक पळपुटे म्हणतील हे मात्र खरं आहे.